नेर येथील ग्रामीण रुग्णालयातील काही डॉक्टर शासनाचा पगार व व्यवसायरोधी भत्ता घेऊन स्वतःचे क्लिनिक टाकून खाजगी रुग्णसेवा करत आहे. या संदर्भात काही दिवसांपूर्वी जिल्हा शल्यचिकित्सकांनी एक आदेश काढून खाजगी रुग्णसेवा न करणाऱ्यांच्या सूचना केल्या होत्या. परंतु नेर येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी जिल्हा शल्यचिकित्सकांच्या आदेशाची पायमल्ली करत असताना दिसून येते. ग्रामीण रुग्णालयातील अनेक डॉक्टरांनी नेर येथे क्लिनिक उघडून बसल्याने ग्रामीण रुग्णालयात कमी व क्लिनिकमध्ये अधिक वेळ देत असल्याने हे डॉक्टर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या उपचारासाठी उशिरा पोहोचत असल्याने गरजूंना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. अनेक रुग्ण चिठ्ठी काढूनही डॉक्टरांची वाट पाहत रांगेत ताटकळत उभे राहावे लागते. शुगर असलेल्या रुग्णांजवळ शुगरचे कार्ड नसले तर त्यांना औषधी विभागात गोळ्या मिळत नाही. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे शुगरचे रुग्ण गेल्या 15 दिवसांपासून गोळ्यापासून वंचित आहेत. शुगरचा रुग्ण डॉक्टर कल्पना सुरजुसेकडे 4 वेळा जाऊनही त्यांनी कार्ड दिले नाही. बुधवारला सकाळी बोलावले असता सकाळी आलं तर 4 वाजता या असे डॉक्टरांकडून उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात. शुगरचे कार्ड वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय जाधव यांच्या आदेशानुसार दिले जातात असेही डॉक्टरांकडून सांगण्यात आले. डॉक्टर जाधव यांना फोन केला असता फोन उचलत नाही. रुग्णालयात एखादा व्यक्ती गंभीर अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात आला असता त्या रुग्णालयाच्या उपचारासाठी तेथील कर्मचारी डॉक्टरांना फोन करून रुग्णालयात बोलावतात. फोन केल्यानंतरही अनेकदा डॉक्टर उशिरा पोहोचतात. तोपर्यंत कर्मचारी त्या रुग्णालयाची मलमपट्टी करून ठेवली जाते. क्लिनिकवरून डॉक्टर आल्यानंतर त्या रुग्णालयाला तपासताच रुग्णांना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात पाठविले जाते. डॉक्टरांच्या या हलगर्जीपणामुळे अनेक रुग्ण त्रस्त झाले आहे. त्यामुळे याकडे अन्न व औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड यांनी लक्ष द्यावे अशी नेर तालुक्यातील जनतेची मागणी आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.